नमस्कार, मुंबई तकच्या दुपारच्या चर्चेमध्ये आपलं स्वागत. मी माधवी देसाई. बीड प्रकरणाविषयी आपण मगाशच्या लाईव्हमध्ये उल्लेख केलेला होता, त्याप्रमाणे रोज नवनवीन खुलासे होत आहेत. आता या सगळ्या केसबाबत वेगवेगळ्या खुलासे तर होत आहेत किंवा केसमध्ये वेगवेगळ्या सुनावण्या तर सुरू आहेत, मात्र दुसऱ्या बाजूला एक नवीनच खुलासांची मालिका सुरू झालेली आहे. ती म्हणजे जे निलंबित पोलीस अधिकारी आहेत, पोलीस उपनिरीक्षक आहेत ranjit kasle यांच्या व्हिडिओनं आता संपूर्ण बीडमध्ये खळबळ उडालेली आहे, सनसनाटी निर्माण केलेली आहे. कारण ranjit kasle यांनी या केसच्या संदर्भामध्ये जो एक प्रमुख चेहरा, एक प्रमुख आरोपी येतो आहे walmik karad, तर वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची मला ऑफर होती, त्यासाठी करोडो रुपये देण्याची ऑफर होती असा दावा केल्यानंतर आज या प्रकरणी एक मोठा दावा केलाय, आणखी मोठा दावा केलाय, आणखी धक्कादायक दावा केलाय आणि त्यामुळेच आज हा दावा नेमका काय आहे आणि या दाव्याची आता इतकी चर्चा का होतीये हे देखील आपल्याला या लाईव्हच्या माध्यमातून जाणून घ्यायचं आहे. दुसरीकडे जेव्हा ranjit kasle एका बाजूला हे दावे करतायत, त्यांच्या Facebook द्वारे, Instagramद्वारे ते वेगवेगळे व्हिडिओ टाकतायत, तेव्हा त्यांच्यावर मात्र आता एक गुन्हा दाखल झालाय आणि बीड पोलिसांची एक टीम ही त्यांच्या मागावर आहे, त्यांचा शोध घेतेय. मात्र या बीड पोलिसांना देखील कासलेंनी एक ओपन चॅलेंज दिलंय, तर ते चॅलेंज काय हे देखील आपल्याला जाणून घ्यायचं आहे. त्यामुळे या सगळ्या प्रकरणाचे इत्यंभूत अपडेट्स या लाईव्हच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचतील. बीडमधून आमचे सहकारी देखील थोड्याच वेळात जॉईन होणार आहेत. मात्र तत्पूर्वी काही ब्रेकिंग्स मी तुम्हाला वाचून दाखवते, त्यानंतर कासलेंचा तो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे आणि त्यानंतर या संदर्भात अधिकची सविस्तर माहिती आपल्याला या लाईव्हच्या माध्यमातून घ्यायची आहे. तर सुरुवातीला ब्रेकिंग, जो सगळ्यात धक्कादायक दावा आहे ज्याचा मी उल्लेख केलेला आहे, काय आहे कासलेंचा तो धक्कादायक दावा? तर त्यांचं असं म्हणणं आहे की धनंजय मुंडेंनाच walmik karad नको होता. हा इतका धक्कादायक दावा आहे, कारण आतापर्यंत dhananjay munde यांचा walmik karad हा सगळ्यात जवळचा माणूस आहे किंवा कशा रीतीनं वाल्मिक कराडला वाचवण्याचे प्रयत्न होत आहेत असे दावे केले जात होते, अशा बातम्या आपण पाहिलेल्या आहेत. मात्र धनंजय मुंडेंनाच walmik karad नको होता आणि मग ते एन्काउंटर कुणी करायला सांगितलं किंवा कुणी करण्याचा प्रयत्न केला असं सांगताना ते होते धनंजय मुंडेच, असा दावा ranjit kasle केलेला आहे. म्हणजे प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे कासले हेच सांगण्याचा प्रयत्न करतायत की धनंजय मुंडेंनीच वाल्मिक कराडचं एन्काउंटर करण्याची ऑफर दिलेली होती. त्यामुळे हा आतापर्यंतचा ranjit kasलेंचा सगळ्यात धक्कादायक मोठा आरोप आहे, मोठा दावा आहे. त्यामुळे या सगळ्यावरनं चर्चा सुरू होतीये. अर्थातच कासलेंचं या दाव्यामागे असं म्हणणं आहे की जर walmik karad हा अडकला तर त्याच्याबरोबर ते देखील dhananjay munde देखील अडकतील, कारण वाल्मिक कराडकडे त्यांचे सगळे पुरावे आहेत किंवा सगळ्या गोष्टी आहेत आणि त्यामुळे कुठेतरी वाल्मिक कराडलाच त्याचाच एन्काउंटर करायचं अशा रीतीची ऑफर होती असा दावा, एक अतिशय मोठा दावा आता कासलेंनी केलेला आहे. त्यामुळे आता या दाव्यामध्ये किती काय म्हणतात सत्यता आहे वगैरे या गोष्टींबद्दल आम्ही काहीच पुष्टी करू शकत नाही. मात्र जे दावे होत आहेत, जे चर्चा होत आहेत त्या आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे आणि त्या अनुषंगाने हा सगळ्यात मोठा दावा आहे. रणजित कासलेंनी त्यांच्या काही व्हिडिओमधून असाही दावा केलेला आहे की जेव्हा ही एन्काउंटरची ऑफर त्यांच्याकडे आलेली होती तेव्हा त्याची नोंद त्यांनी पोलीस स्टेशन डायरीमध्ये पण केली आहे. हा एक सगळ्यात महत्त्वाचा उल्लेख आहे, कारण पोलीस स्टेशनच्या डायरीमध्ये जर त्याचा उल्लेख असेल किंवा नोंद असेल तर ती एक ऑफिशियल गोष्ट झाली आहे, ऑन रेकॉर्ड गोष्ट असणार आहे. अर्थात ती पोलीस स्टेशनमधल्या डायरीतली नोंद काही कुठल्याही बीड पोलिसांकडून आपल्यापर्यंत पोहोचलेली नाहीये. मात्र तसा दावा देखील रणजित कासलेंनी केलेला आहे आणि तो तितकाच धक्कादायक दावा आहे. त्यासोबतच बीड पोलिसांना आता रणजित कासलेंनी ओपन चॅलेंज दिलेला आहे आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की तुम्ही माझा कितीही मला पकडण्याचा प्रयत्न करा आणि मला पकडून दाखवाच, कारण आता मी देखील इतकी वर्ष सायबर पोलिसांमध्ये काम केलेलं आहे, मलाही माहिती आहे की काय काय करावं लागतं, त्यामुळे मला काही तुम्ही शोधू शकत नाही, मी वेगवेगळे स्टेट बदलणारे, मोबाईल नंबर बदलणारे, त्यामुळे तुम्ही माझ्यापर्यंत पोहोचू शकत नाही, त्यामुळे तुम्हाला ओपन चॅलेंज आहे, मला पकडून दाखवा. आता मुळातच रणजित कासलेंवर गुन्हा कसला दाखल झालाय तर ॲट्रॉसिटी अंतर्गत एका इंस्टाग्रामवरच्या पोस्टवरून त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे आणि या संदर्भातच आता बीड पोलीस त्यांचा शोध घेत आहेत असं बोललं जात आहे. तर या सगळ्या संदर्भात रणजित कासलेंची काय दावा आहे तो आपण आता पाहणार आहोत. सुरुवातीला तो व्हिडिओ आपण बघूयात. रणजित कासलेंनी नेमकं काय म्हटलंय, काय दावा केलाय तो आपण आधी पाहूयात आणि त्या अनुषंगानं आपल्या प्रतिनिधी योगेश काशीद यांच्याकडनं आपल्याला अधिकचे अपडेट्स घ्यायचे आहेत. काय म्हणाले ranjit kasle आपण पाहूयात.
व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे काल मी वाल्मिक कराडच्या एन्काउंटरबद्दल खूप काही चॅनलला मुलाखत दिली आणि माझं मत मांडलं. त्यानंतर काल 14 एप्रिलच्या दिवशी माझ्यावरती गुन्हा दाखल झाला मित्रांनो, <coughs> ॲट्रॉसिटी ॲक्ट. तर जे कोणी फिर्यादी आहेत, गजानन कांडकर काहीतरी फिर्यादी आहेत शिवाजीनगर बीडचेच, तर त्यांची पहिल्यांदा तर माफी मागतो, त्यांच्या भावना दुखावल्या असतील त्यांच्या समाजाच्या, तर मी ते बोलण्याच्या ओघात बोललो असेल, ते अजून बघितलं नाही मी व्हिडिओ कुठं बोललो ते, आणि जाणीवपूर्वक किंवा उद्देशपूर्वक मी बोललो नाही मित्रांनो. आणि काल मी इंटरव्ह्यू देताना खूप चॅनलला सांगितलं की काय म्हणतात त्याला, ताकाला जाऊन गाडगाला पोहण्याचा प्रयत्न केला, परंतु मित्रांनो एन्काउंटर कुणी करण्याचा प्रयत्न केला आणि कुणी केला स्पष्टच सांगतो, आज असाही गुन्हा दाखल झालाय ते dhananjay munde. Dhananjay मुंडेंनाच नको होते walmik karad, कारण त्यांची काही अंडी पिल्ली ते बाहेर काढणार होते आणि त्यांचा संबंध आला असता 302 मध्ये आणि आज ते आरोपी झाले असते, किंवा होणारही नाहीत कदाचित. त्यांना खूप सपोर्ट आहे, आपले महाराष्ट्राचे गृहमंत्री आणि CM Fadnavis साहेबांचा सपोर्ट आहे, ते होणारही नाही, त्यांना आरोपी केलेही नाही जाणार, तेवढे ते पुरावे दाबले गेलेले आहेत. तर मित्रांनो, कालच्या व्हिडिओनंतर हा माझा व्हिडिओ आहे आणि आता मी महाराष्ट्र पोलिसांना ओपन चॅलेंज देतो की त्यांनी मला पकडून दाखवावं. मित्रांनो, मी सायबरमध्ये काम केलेलं आहे आणि 20 वर्ष पोलीस डिपार्टमेंटमध्ये काम केलेलं आहे. तर कितीही टीम पाठवू द्या, 3 नाही 4 नाही 10 टीम पाठवू द्या, मी भेटणार नाही. मी रोज 2 गाड्या चेंज करतो, इथून पुढे 2 कार्ड, 2 मोबाईल, 2 IMEI सगळे चेंज करणार, 2 स्टेट बदलणार इथून पुढे. तर मित्रांनो, मला पकडून दाखवायचा प्रयत्न या गव्हर्नमेंटने करायचा आणि मग बघायचं. त्याच्या अगोदर मी खऱ्या मार्गाने आणि न्यायाच्या मार्गाने जाणार आहे. माझा अँटिसिपेटरी बेल म्हणजे अटकपूर्व जामीन मी आजच मांडणार आहे कोर्टामध्ये. वकिलांना बोललोय मी या विषयावरती. काही वकिलांचे फोन नंबर असतील तर तुम्ही मला इंस्टाला आणि माझ्या Facebook ला माझा Ranjit Reddy PSI Insta ID आहे त्याला आणि Facebook PSI Ranjit Kasle त्याला मला वकिलांचे नंबर तुम्ही चांगल्या वकिलांचे जे की मला औरंगाबाद हायकोर्ट आणि बीडचे त्यांचे नंबर पाठवू शकता. मित्रांनो, एवढी मदत झाली तर खूप खूप धन्यवाद आणि चला बाय, टेक केअर.
रणजित कासलेंचा हा दावा आपण ऐकलेला आहे, तो अतिशय धक्कादायक आहेच, कारण या सगळ्या प्रकरणी कालपर्यंत त्यांचं असं फक्त म्हणणं होतं की मला ऑफर देण्यात आली वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची, मात्र आता ती ऑफर थेट धनंजय मुंडेंनी दिली आहे असा सगळ्यात मोठा दावा ranjit kasle करतायत. आपण थेट जाऊयात, बीडमधले आपले प्रतिनिधी योगेश काशीद आपल्यासोबत जॉईन झालेत. योगेश, हा दावा किती मोठा आहे? म्हणजे आतापर्यंत इतका थेटपणे धनंजय मुंडेंवर कोणीच आरोप केलेला नाहीये, मात्र एक निलंबित पोलीस अधिकारी जेव्हा धनंजय मुंडेंवर अशा प्रकारचा आरोप करतात तेव्हा काय एकूण त्यांचं म्हणणं आहे, का हा दावा ते करतायत, कारण त्याची कारणं देखील त्यांनी या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहेत. किती खळबळ माजलेली आहे या सगळ्या दाव्यानंतर, किती सनसनाटी निर्माण झाली आहे या दाव्यानं?
नक्कीच बीडचे सायबर विभागातील निलंबित पोलीस उपनिरीक्षक ranjit kasle यांचे दररोज त्यांच्या Facebook अकाउंटवर आणि इन्स्टा अकाउंटवर नवनवीन व्हिडिओ समोर येत आहेत आणि खळबळजनक व्हिडिओ म्हणावे लागतील, जे की संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधार असलेले walmik karad यांच्या संदर्भाचा व्हिडिओ एक त्यांनी पोस्ट केलेला आहे आणि थेट आरोपी वाल्मिक कराडचंच मला म्हणजे एन्काउंटरचं हे दिलं होतं, एन्काउंटर करण्यासाठी सांगितलं तर खळबळजनक दावा जे आहे ते ranjit kasle या PSI ने केलेला आहे निलंबित. नक्कीच पाहायला गेलं तर संतोष देशमुख हत्या प्रकरण महाराष्ट्रामध्ये चर्चेला गेलेलं आहे. प्रकरण ताजा असताना दुसरीकडे जो आरोपी आहे, मुख्य सूत्रधार आहे walmik karad, याच्या एन्काउंटरची सुपारी किंवा एन्काउंटरची हे दिलं होतं मला, असं देखील त्यांनी खळबळजनक आरोप जे आहे ते बोगस एन्काउंटर म्हणावं लागेल, याला देखील पाहायला गेलं तर बोगस एन्काउंटरची सुपारी देखील दिल्याचं त्यांनी म्हटलेलं होतं. त्याचबरोबर बोगस एन्काउंटर कसा केला जातो ते देखील त्यांनी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. विशेष बाब म्हणावी लागेल की 50 कोटी असतील किंवा 10 कोटी असतील किंवा 5 कोटी असतील अशी रक्कम दिली जाते आणि ही रक्कम देऊन बोगस एन्काउंटर केला जातो असं देखील ranjit kasle यांना काल एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. मात्र एकंदरीत पाहायला गेलं तर निलंबित पोलीस ranjit kasle सायबर विभागामध्ये होते. याच्या अगोदर परळी ठाण्यामध्ये त्यांनी काम केलेलं होतं. परळी असेल, संभाजीनगर असेल किंवा मुंबई मात्र हे मोठे व्हिडिओ मंत्री म्हणजे पाहायला गेलं तर Instagramवरचा दुसरीकडे पाहायला गेलं तर आपण बघू शकतो की या संपूर्ण दोन व्हिडिओमधनं खळबळजनक आरोप आणि प्रत्यारोप होताना पाहायला मिळतात. dhananjay munde यांनाच walmik karad नको होते, त्याचबरोबर त्यांनीच एन्काउंटरची ऑफर दिली होती. म्हणजे किती महत्वाचं म्हणावं लागेल, dhananjay munde यांनीच वाल्मिक कराडच्या एन्काउंटर किंवा माहिती सांगितलं आहे. रणजित यांनी पुढे देखील असं म्हटलेलं आहे की माझं पोलिसांना खुलं आव्हान आहे किंवा खुलं चॅलेंज आहे, मला पकडून द्या. व्हिडिओ केलेल्या प्रकरण Instagram अकाउंटवरती आक्षेपार्ह बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये निलंबित PSI Kasle दाखल आहे. त्यांच्या शोधासाठी रवाना शोधतायत. दुसरीकडे पाहायला गेलं तर त्यांच्याच विरोधामध्ये बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये आणि वेगवेगळ्या आणखी एका पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे, ते की म्हणजे रायगड भागामध्ये, रायगड जिल्ह्यामध्ये तो गुन्हा दाखल आहे. अशा वेगवेगळ्या स्वरूपाचे दोन गुन्हे ranjit kasle विरोधात दाखल झालेले आहेत. मात्र संतोष देशमुख हत्या प्रकरण ताजा असताना मुख्य सूत्रधार असलेला walmik karad आणि त्याच्यानंतरचे थेट पोलीस खात्यातीलच निलंबित अधिकाऱ्यांकडून जर असे वक्तव्य बाहेर येत असेल, त्याच्यात तथ्य किती आहे, त्याच्या पाठीमागचं खरं किती आहे हे देखील तपासलं गेलं पाहिजे. मात्र याच्यावरती पोलीस अधिकारी आणि बीडचे SP Navneet Kawant यांनी अधिकृत अशी कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही किंवा ठोस प्रतिक्रिया दिलेली नाही किंवा त्याच्या अधिकृत माहिती देखील समोर आलेली नाही. त्याचबरोबर या बीड जिल्ह्यामधील जे की लोकप्रतिनिधी आहेत किंवा आणखी काही राजकीय नेते आहेत त्यांनी देखील या संदर्भात कुठलीही अधिकृत प्रतिक्रिया समोर आलेली नाही. माधवी,
अर्थात अधिकृत माहिती समोर आलेली नाहीये, मात्र पोलीस स्टेशनच्या डायरीमध्ये या सगळ्या गोष्टीची नोंद त्यावेळी केल्याचं बोललं जात आहे. तर याबाबत काही कावत यांनी माहिती दिलेली आहे का? खरंच पोलीस स्टेशनच्या डायरीमध्ये तशी नोंद आहे का? कारण तसं जर असेल तर ही ऑन रेकॉर्ड गोष्ट असणार आहे आणि तसं झालं तर मग अर्थातच या संदर्भातल्या अडचणी मुंडेंच्या वाढू शकतात. तर अशी काही नोंद आहे का खरंच पोलीस स्टेशनच्या डायरीमध्ये?
योगेश, आवाज येतोय तुम्हाला? तर आपण योगेश काशीद यांच्याशी पुन्हा एकदा जॉईन करण्याचा प्रयत्न करूयात. मात्र या सगळ्या प्रकरणी जो काल दावा केलेला होता ranjit kasle यांनी, तर त्यांनी असं सांगितलेलं होतं की आधी आपण पाहूयात की फेक एन्काउंटर कसं केलं जातं किंवा त्यासाठी कशी एक प्रोसिजर असते. तर ती एकूण प्रोसिजरच त्यांनी मांडलेली होती. त्यांनी असं म्हटलेलं होतं, एन्काउंटरसाठी एक अधिकारी, 2 अंमलदार, एक हवालदार अशी टीम बनवली जाते. या टीमसोबत सरकारची उच्चस्तरीय गुप्त बैठक होते. यानंतर आणखी एक विश्वासू लोकांची टीम बनवली जाते. एन्काउंटर केल्यानंतर टीमला 5 ते 50 कोटींपर्यंतची रक्कम दिली जाते. एन्काउंटर प्रकरणातून निर्दोष सोडण्याचं आश्वासनही दिलं जातं, असा देखील दावा ranjit kasle यांनी केलेला आहे. त्यामुळे ही सगळी प्रोसिजर त्यांनी सांगितलेली आहे आणि त्यानंतर त्यांनी हा दावा केलेला आहे की मला ही एन्काउंटरची ऑफर होती, जवळपास 50 कोटी रुपयांची ही ऑफर होती, असा देखील दावा ranjit कासलेंनी केलेला आहे. त्यामुळे हा अतिशय धक्कादायक दावा करण्यात आलेला आहे. दरम्यान या सगळ्या प्रकरणात जे दावे करतात ranjit kasle ते नेमके कोण आहेत, का ते आता दावे करतात, त्यांचं बॅकग्राऊंड काय आहे हे देखील समजावून घेणं महत्त्वाचं आहे. तर ranjit kasle हे बीडच्या सायबर विभागामध्ये पोलीस उपनिरीक्षक म्हणून कार्यरत होते. आजचा जो काही व्हिडिओ मी मगाशी तुम्हाला दाखवला त्या व्हिडिओमध्येही ते उल्लेख करतात की मी देखील अनेक वर्ष सायबर पोलिसांमध्ये काम केलेलं आहे, त्यामुळे कशा रीतीने लोकेशन ट्रेस होतं किंवा आरोपीपर्यंत कसं पोहोचतात या गोष्टीची मला माहिती आहे किंवा त्या गोष्टी तर मी अनेक वर्ष पाहिलेल्या आहेत, त्यामुळे मला तुम्ही पकडू शकत नाही असा दावा कासलेंनी केलेला होता. तर ते बीडच्या सायबर पोलिसांमध्ये सायबर विभागामध्ये उपनिरीक्षक म्हणून कार्यरत होते. सायबर विभागात दाखल झालेल्या गुन्ह्यामध्ये तपासासाठी ते परवानगी न घेता परराज्यामध्ये गेले होते. तर एका गुन्ह्यासंदर्भात कुठलीही पूर्वपरवानगी न घेता ते परराज्यामध्ये थेट गेलेले होते. मात्र त्यांच्यावर असा ठपका ठेवण्यात आला होता की वरिष्ठांची परमिशन न घेता ते परराज्यात गेले आणि परराज्यात गेले असता त्यांनी आरोपींकडनं पैशांची देवाणघेवाणही केली असा आरोपही त्यांच्यावर ठेवण्यात आलेला होता, तसा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आलेला होता. आणि विधानसभा निवडणुकीदरम्यान परळीत कार्यरत असताना माजी मंत्री dhananjay munde आणि walmik कराडच्या गाड्या पकडणं, पैशांच्या पेट्या पकडल्या असा दावा देखील ranjit kasle यांनी केलेला आहे. तर हा अर्थात पुन्हा एकदा ranjit कासलेंचा दावा आहे आणि walmik karad हा फिल्म प्रोड्युसर असल्याचा दावा करत म्हणजे कासले यांनी त्याच्या ऑफिसचे, मुंबईतल्या पॉश ऑफिसचे काही फोटोही पोस्ट केलेली होती आणि वाल्मिक कराडच्या एन्काउंटरचा थेटपणे मला ऑफर होती असा दावा देखील ranjit kasle यांनी केलेला होता. तर हे आहेत ranjit kasle ज्यांची खूप चर्चा सुरू आहे. तर अशाच या प्रकरणांमुळे ranjit kasle हे कुठेतरी वादाच्या भोवऱ्यात सापडलेले होते आणि त्यांच्या या वर्तनामुळे किंवा त्यांच्या या सगळ्या कृतींमुळे त्यांना कुठेतरी ही वेळ आली होती की त्यांना निलंबित करण्यात आलं होतं आणि अचानकपणे आता तेच ranjit kasle या सगळ्या प्रकरणी बोलतायत. आता रणजित कासलेंवर एक गुन्हा दाखल झालेला आहे जो ॲट्रॉसिटीचा गुन्हा आहे आणि आज जर तो व्हिडिओ तुम्ही पाहिला तर त्या व्हिडिओमध्ये ranjit kasle असं स्पष्टपणे म्हणतात की ज्या व्यक्तीनं ही कंप्लेंट दिलेली आहे माझ्या विरोधामध्ये तर त्या व्यक्तीचे मी माफी मागतो, मात्र आता पोलिसांनाही चॅलेंज आहे कारण गुन्हा तर दाखल झाला, त्यामुळे आता मी हे देखील सांगून टाकतो की एन्काउंटर मला कोणी करायला सांगितलं आणि त्यामुळे त्यांनी धनंजय मुंडेंचं नाव घेत तो मोठा दावा केलेलाच आहे. आणि दुसरीकडे त्यांचं असं म्हणणं आहे की पोलिसांनी आता मला पकडूनच दाखवावं, हे माझं ओपन चॅलेंज आहे. त्यासोबतच जे जे पोलीस त्यांच्या मागावर आहेत किंवा जे जे पोलीस त्यांचा शोध घेत आहेत त्या पोलिसांना देखील त्यांनी इशारा दिलेला आहे. तर एका बाजूला रणजित कासलेंच्या बोलण्यामध्ये एक मगरुरी दिसते, त्यांच्या बोलण्यामध्ये आपल्याला ते जाणवतंय की त्यांच्या बोलण्यामध्ये एक अहमपणा, एक मगरुरी आहे. अनेकांचं असं म्हणणं आहे की ranjit kasle यांचे हे जे काही दावे आहेत ते केवळ सनसनाटी निर्माण करण्यासाठी केलेले दावे आहेत किंवा दारू पिऊन त्यांनी केलेले हे दावे आहेत, कारण एका मागोमाग एक व्हिडिओ ते टाकतायत, त्यामुळे खरंच त्यांच्या दाव्यांवर किती विश्वास ठेवावा असा प्रश्न निर्माण केला जातोय. मात्र कासल्यांचं असं म्हणणं आहे की मी जे सांगतोय ते खरं सांगतोय, कारण या गोष्टीचा उल्लेख पोलीस स्टेशन डायरीमध्ये देखील आहे, तर असा दावा देखील ते करतात. आपण पुन्हा एकदा योगेशकडे जाऊयात. योगेश, आवाज येत असेल तुम्हाला तर महत्त्वाचा प्रश्न हाच आहे की ranjit kasle यांचं म्हणणं आहे की मी केवळ दावे करत नाहीये तर पोलीस स्टेशनच्या डायरीमध्ये तशी नोंद आहे, खरंच तशी नोंद आहे का? पोलिसांनी या संदर्भात काय माहिती दिली आहे?
नक्कीच निलंबित PSI Ranjit Kasle यांच्या प्रकरणी शिरूर त्याचबरोबर आणि शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. मात्र ज्या प्रकरणी ranjit kasle यांचे नवनवीन व्हिडिओ सोशल माध्यमांच्या माध्यमातून समोर येत आहेत, खळबळजनक दावे करताना ते व्हिडिओ आहेत. एकंदरीत पाहायला गेलं तर संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाच्या अनुषंगाने जो आरोपी walmik कराडच्या अनुषंगाने हे व्हिडिओ महत्वाचे ठरले जातात. त्याच प्रकरणी म्हणजे जे जे व्हिडिओ समोर येतात, जे जे सोशल माध्यमातून व्हिडिओ समोर आलेले आहेत, सगळ्या व्हिडिओची नोंद जी आहे ते रेकॉर्डली नोंद केली जाते. त्याचबरोबर ज्या प्रकरणी ranjit kasle विरोधात जे की अट्रॉसिटीचा गुन्हा देखील शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये झालेला आहे. मात्र ranjit kasle जे जे काही अपडेट करतात किंवा ज्या व्हिडिओ समोर आणले जातात, जे व्हिडिओ सोशल माध्यमांवरती शेअर केले जातात, ते संपूर्ण याची नोंद जी आहे ते पोलीस डायरीमध्ये केली जाते अशी देखील माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर जे की बीडचे पोलीस अधीक्षक आहेत नवनीत कामत यांनी देखील स्पष्टपणे म्हटलेलं आहे की ज्या प्रकरणी त्यांना निलंबित केलेलं आहे, ज्या त्यांनी ज्यावेळेस राजस्थानमध्ये एका तपासाकामी ते गेले होते आणि परवानगी न घेता त्यांनी ते काम केलेलं आहे, त्या प्रकरणी निलंबित करण्यात आलेले आहे. मात्र अधिकृत कुठली प्रतिक्रिया देण्याची गरज नाही. आमच्या खात्याअंतर्गत जरी ते पोलीस असले तरी त्यांना आम्ही निलंबित केलेलं आहे. त्यांनी कायद्यामध्ये किंवा यामध्ये कामामध्ये कसूर केल्यामुळे त्यांच्यावरती कारवाई करण्यात आलेली आहे. मात्र त्यांचा तो अधिकार असेल किंवा वैयक्तिक काही असेल, त्याचबरोबर जे व्हिडिओ खळबळजनक पुढे येत आहेत, काही दावे प्रतिदावे समोर येतात, त्या संदर्भात कडक कारवाई जी आहे ते केली जाईल असं देखील पोलीस अधीक्षक नवनीत कामत यांनी ऑफ the record बोलताना म्हटलेलं आहे. त्याचबरोबर जे दावे प्रतिदावे केले जातात त्याच्यामुळे बीडच्या पोलिसांवरती प्रश्न निर्माण होतो, हे देखील चौकशी केली जाईल, लवकरात लवकर कारवाई करण्यात येईल असं देखील बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कामत यांनी बोलताना सांगितलेलं आहे.
अर्थात त्यांनी असं म्हटलेलं आहे की कारवाई केली जाईल, मात्र मी प्रेक्षकांना थोडक्यात तर सांगितलं आहे ranjit kasle कोण आहेत, मात्र हे जे काही संतोष देशमुख हत्या प्रकरण होतं त्या प्रकरणाशी त्यांचा काहीही संबंध नसताना त्यांना ही ऑफर कशी दिली जाईल, म्हणजे खरं तर त्यांचं निलंबन कधी झालेलं होतं आणि ते ऑन ड्युटी नसताना मुळातच त्यांना ही ऑफर कशी दिली जाईल, कशा रीतीनं ते एन्काउंटर जरी झालं असतं तरी त्या टीममध्ये सहभागी झाले असते, काय एकूण त्यांचं बॅकग्राऊंड आहे आणि रणजित कासलेंचे हे दावे जे म्हटलं जातं की केवळ सनसनाटी निर्माण करण्यासाठी आहेत, तर याबाबत काय म्हणणं आहे तुमचं किंवा काय चर्चा आहे एकूण जिल्ह्यामध्ये?
नक्कीच नक्कीच बीड जिल्ह्यामध्ये संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि रणजित कासलेंचा विषय खूप वेगळा आहे. त्याचबरोबर संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी आणि सूत्रधार असलेला walmik karad यांच्या अनुषंगाने ते दररोज नवनवीन व्हिडिओ समोर येत आहेत. दुसरीकडे पाहायला गेलं तर मला अडकवण्याचा प्रयत्न देखील ranjit kasle यांनी म्हटलेला आहे आणि मला जाणून बुजून सस्पेंड केलेला आहे किंवा मी काही कामं ऐकले नाही. त्याचबरोबर dhananjay munde यांच्यावरती देखील गंभीर आरोप केलेले आहेत. मात्र त्यांना निलंबित कधी केलं? संतोष देशमुख यांचं अपहरण आणि हत्या होऊन 1.5 महिना झालं होतं, walmik karad अटक देखील झाला होता, त्याच्यानंतर ranjit kasle यांना निलंबित केलंय. एकंदरीत पाहायला गेलं तर ranjit kasle बीडच्या सायबर विभागामध्ये म्हणजे पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये सायबर ठाण्यामध्ये ते पोलीस उपनिरीक्षक या पदावरती होते. संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा किंवा त्यांच्या केसचा आणि PSI Ranjit Kasle यांचा कुठलाही अर्थार्थी संबंध नाही हे स्पष्ट करावं लागेल. त्याचबरोबर हा फक्त ranjit kasle हे सायबर विभागाच्या अगोदर बीडच्या परळी पोलीस ठाण्यामध्ये कर्तव्यावर होते. परळीमधनं त्यांची बीडच्या सायबर विभागामध्ये बदली झाली आणि त्याचबरोबर त्यांनी सायबर विभागामधला काही आर्थिक गुन्ह्याचा तपास त्यांच्याकडे देण्यात आला होता आणि संबंधित तक्रारदार किंवा संबंधित जी केस होती त्या प्रकरणाचे काही लोक राजस्थानमध्ये होते, त्याची चौकशी करण्यासाठी वरिष्ठांची परवानगी न घेता खाजगी गाडी वापरून तिथे जाऊन काही चुकीचे कृत्य केलं, ते चुकीचे कृत्य समोर आल्यानंतर चौकशी करून त्यांना तडक्याफडकी बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कामत यांनी निलंबित केलेलं आहे. मात्र ते जे आज आरोप प्रत्यारोप करतात, सनसनाटी दावे करतात, ते कशामुळे करतात, त्यांना कोण करायचं सांगताय किंवा त्याच्या बाबतीत मागे तथ्य काय आहे, हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कारण एक जर पोलीस खात्यातील एक अधिकारी जर असे दावे करत असतील तर दावे किती खरे आहेत किती खोटे आहेत हे देखील येणाऱ्या काळामध्ये स्पष्ट होईल. मात्र आज संतोष देशमुख हत्या प्रकरण ताजा असताना, walmik karad आरोपी असताना मंत्री dhananjay munde यांचं पद गेलेलं आहे. माजी मंत्री यांचं dhananjay munde यांचं मंत्रीपद गेल्यानंतर हेच आरोप का होत आहेत हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र जे केलेले आरोप आहेत ते किती तथ्य आहेत हे देखील येणाऱ्या काळामध्ये स्पष्ट होईल. मात्र याच्यावरती अधिकृत कुठली माहिती न आल्यामुळे ranjit kasle नेमकं व्हिडिओ कशामुळे बनवतात, खरे की खोटे हे देखील येणाऱ्या काळामध्ये स्पष्ट होईल.
खरं तर या सगळ्या प्रकरणी आता थेट धनंजय मुंडेंवर आरोप होत आहेत. आतापर्यंत त्यांच्यावर अप्रत्यक्षपणे आरोप झालेले होते, मात्र आता हा थेट सगळ्यात मोठा आरोप आहे. धनंजय मुंडेंच्या बाजूनं काही स्पष्टीकरण या संदर्भात देण्यात आलेलं आहे का, किंवा त्यांचे बंधू बोलत असतात या सगळ्या प्रकरणी, तर किंवा सोशल मीडियाद्वारे धनंजय मुंडेंनी काही स्पष्टीकरण दिलंय?
नाही, या ranjit kasle यांच्या या व्हिडिओवरती, या पोस्टवरती कुठल्याही पद्धतीचं राजकीय मंडळींचं किंवा लोकप्रतिनिधींचं अधिकृत स्टेटमेंट आलेलं नाही. बीड जिल्ह्यामधले मग भाजपाचे आमदार सुरेश धस असतील किंवा संदीप क्षीरसागर असतील, बजरंग सोनवणे असतील, धनंजय मुंडेंनी तर याच्यावरती म्हणजे काय कसलीच कुठल्याच पद्धतीची प्रतिक्रिया असेल किंवा प्रसिद्धी पत्रक देखील अद्यापर्यंत काढलेलं नाही. प्रतिक्रिया देणं तर लांबच विषय राहिला. ज्यावेळेस फोनवरती काही विचारपूस केली किंवा काही माहिती विचारण्याचा काही त्यांच्या यंत्रणेला प्रयत्न केला, मात्र याच्यावरती कुठल्याही पद्धतीचं आम्हाला काही भाष्य करायचं नाही असं देखील स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आणि त्याचबरोबर अधिकृत कुठलंही स्टेटमेंट जे आहे तर ranjit kasle यांच्या व्हिडिओवरती आलेलं नाही. विशेष मात्र या ठिकाणी नमूद करावे लागेल, ज्या ज्या वेळेस बीड जिल्ह्यामध्ये काही घडामोडी घडतात, काही गोष्टी समोर येतात, त्यावेळेस मग भाजपाचे आमदार सुरेश धस बोलतात, संदीप क्षीरसागर बोलतात, बजरंग सोनवणे बोलतात. मात्र या व्हिडिओवरती, या पोस्टवरती कुठल्याही पद्धतीचं स्टेटमेंट लोकप्रतिनिधींचं आणखी समोर आलेलं नाही.
धन्यवाद योगेश या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर जसं आपल्याला योगेशही सांगतात की धनंजय मुंडेंकडनं तर स्पष्टीकरण आलेलं नाहीच आहे, मात्र बीड जिल्ह्यातले जे इतर सर्वपक्षीय लोकप्रतिनिधी आहेत, मग ते सुरेश धसांपासून संदीप क्षीरसागर, बजरंग सोनावणे, कुणाकडूनही कसलीच प्रतिक्रिया या ranjit kasle यांच्या दाव्यावर आलेली नाहीये, त्यामुळे ते देखील तितकंच महत्त्वाचं आहे. दरम्यान नवनीत कावत जे SP आहेत, अधीक्षक आहेत, तर त्यांची देखील प्रतिक्रिया आलेली आहे. त्यांना जेव्हा ranjit kasle या दाव्यासंदर्भात प्रश्न विचारण्यात आला तेव्हा ranjit kasle दाव्यावर नवनीत कावत नेमकं काय म्हणाले ते आपण पाहूयात.
चालली आहे, त्यांच्या विरोधात तुम्ही तक्रार देखील दाखल करता तुमच्या शिवाजीनगर पोलिसात. काय नेमके एकंदरीत प्रकरण आहे?
प्रकरण काय, he is a suspended person. तो सस्पेंडेडच्या बाबतीत ऑलरेडी आमच्या प्रिलिमिनरी इन्क्वायरी सुरू आहे आणि त्या इन्क्वायरीच्या नंतर जे काही निष्पन्न होईल त्याच्यावर आम्ही ॲक्शन घेऊ.
का त्यांच्याकडे आजकाल?
एक आज कोणतरी एक केलेला आहे, त्यांनी काहीतरी अपशब्द म्हणले होते, ते अपशब्द म्हणले होते, त्याचा व्हिडिओ आला होता. तर ते एक कोणी FIR सध्या दाखल झालेली ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे.
ओके, आपली काय टीम अटक करायला गेली आहे का NCBची? कारण त्यांना असा आरोप केला आहे त्या व्हिडिओमध्ये की NCB PI यांना माझ्यावर गुन्हा दाखल असताना अटक केली, म्हणजे सॉरी अटक करायला पाठवली.
येस, अटक केली,
तर जर असं एखादा गुन्हा दाखल होण्यापूर्वीच किंवा गुन्हा दाखल होताच आरोपीला माहिती कशी मिळते?
अटक करायला पाठवली तो गलत वर्ड आहे. अटक कुठे केली? अटक वगैरे नाही केली.
नाही नाही, पाठवली असा त्यांचा आरोप आहे.
नाही नाही नाही, विषय प्रश्न असा आहे, एखादा आरोपी माझ्या.
आरोप आहे, आरोप आहे त्यांचा.
नवनीत काँवत यांची प्रतिक्रिया पाहिलेली आहे. आता या सगळ्या प्रकरणी गुन्हा दाखल झाल्यावर ranjit kasle यांच्या मागावर पोलीस आहेत, त्यांना आता अटक होते काय बघावं लागणार आहे. मात्र ते प्रकरण वेगळं आहे आणि आता त्यांच्यावर त्यांनी जे काही दावे केलेत ते तितकेच वेगळे आहेत आणि महत्त्वाचे आहेत. अर्थात स्टेशन डायरीच्या त्या नोंदी संदर्भातही पोलिसांनी अजून काहीच खुलासा केलेला नाहीये. मात्र खरंच स्टेशन डायरीमध्ये जर ती नोंद असेल तर ती खूप महत्त्वाची बाब आहे, कारण पोलिसांचं ते अधिकृत डॉक्युमेंट आहे. स्टेशन डायरी जी मेंटेन केली जाते, जे महत्त्वाच्या नोंदी असतात केस संदर्भात किंवा कुठल्याही महत्त्वाच्या गोष्टी आढळल्या तर त्या पोलिसांच्या त्या स्टेशन डायरीमध्ये असतात आणि त्यामुळे ते एक अधिकृत डॉक्युमेंट होतं आणि त्यामध्ये जर या एन्काउंटर संदर्भात उल्लेख रणजित कासलेंनी केलेला असेल तर तो उल्लेख अतिशय महत्त्वाचा असणार आहे, अतिशय महत्त्वाचा त्यांच्या दाव्याला बळ देणारा तो पुरावा असू शकतो. त्यामुळे आता बघावं लागेल की तसं खरंच काही आहे का आणि तसे पुरावे जर ते असेल तर ते समोर येणार का, कारण आपण बघतोय की आतापर्यंत जे जे प्रश्न बीड पोलिसांना उपस्थित करण्यात आलेले आहेत तेव्हा संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी संदर्भित कुठल्याही प्रश्नाचं उत्तर काही प्रेस कॉन्फरन्स घेऊन किंवा काही प्रसिद्धी पत्रक काढून पोलिसांकडून काही अद्यापही देण्यात आलेलं नाहीये. मात्र चार्जशीट दाखल झाली आणि त्या चार्जशीटमधली काही पानंही समोर आलेली आहेत, मात्र संपूर्ण चार्जशीटही समोर आलेली नाहीये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय केसमध्ये प्रोग्रेस काय होते हे देखील आतापर्यंत कधीच पोलिसांनी समोर येऊन सांगितलेलं नाहीये. त्यामुळे पोलीस असं का करतात हाही प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोच आहे. जेव्हा इतका मोठा सवाल उपस्थित केला जातोय एका पोलीस निलंबित पोलीस उपनिरीक्षकांकडनं, तर तेव्हा तेही तितकंच गांभीर्याची गोष्ट आहे आणि त्यामुळे आता त्या संदर्भात तरी पोलीस काही ठोस असे प्रतिक्रिया देतात का, काही स्पष्टीकरण देतात का, त्यांच्या पोलीस स्टेशन डायरीमध्ये तशी नोंद आहे की नाही हे तरी सांगतात का, हे बघणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे या सगळ्या प्रकरणाशी निगडीत सविस्तर व्हिडिओ किंवा लाईव्ह जर तुम्हाला पाहायचं असेल तर मुंबई तकचे व्हिडिओ आणि मुंबई तकचे लाईव्ह बघत राहा. mumbaitak.in ही आमची वेबसाईट आहे, या वेबसाईटवर या संदर्भातल्या सविस्तर बातम्या तुम्हाला वाचता येतील. त्यासोबतच मुंबई तकला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. या लाईव्हमध्ये मात्र मी इथेच थांबते आहे. हे लाईव्ह तुम्ही पाहिलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you.